तर भाजपा नेते ठाकरे कुटुंबाला अडकवत होते दिशा सालियन प्रकरणी Nana Patole यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. भाजप हा खोटारडा पक्ष आहे असंही Nana Patole यांनी म्हटलंय. तर सरकारनं ठाकरे कुटुंबाची आणि जनतेची माफी मागावी असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
राजकीय पक्षाच्या यांच्या विरोधात असलेल्या राजकीय पक्षाच्या त्या नेत्यांवर या पद्धतीच्या खोटे आरोप लावून त्याला बदनाम करायचं, पर्यायाने त्याच्या पक्षाला आणि त्याच्या विचाराला बदनाम करायचं, हे BJP चं काम आहे. आदित्य ठाकरे प्रकरणामध्ये ठाकरे परिवाराला जे बदनाम करण्याचं काम भाजपने केलं होतं ते कसं खोटं होतं, राजीव गांधीला जे खोटे आरोप केले ते कसं खोटं होतं, हेच आता त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून भाजप हा खोटारडा पक्ष आहे हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे.
काही भाजपचे नेते, मंत्री, शिंदे साहेबांच्या पक्षाचे नेते, मंत्री सातत्याने आदित्य ठाकरेंच्या विरोधात दिशा सालियन प्रकरणावर त्या ठिकाणी बोलत होते, खालच्या पातळीवर जाऊन बोलत होते. आता त्यांच्याकडे दोन संधी आहेत. एक, आदित्य ठाकरेजी तुम्ही माफी मागावी की तुम्ही चुकीची माहिती देत होता लोकांना, लोकांची सुद्धा माफी त्या ठिकाणी मागावी, नाहीतर मग सरकारने यांच्यावर कुठेतरी कारवाई करावी की हे गेले अनेक वर्ष इलेक्शनसाठी तिथं खोटं बोलत होते.